Thank you लाईकसाठी खानदादा. मगाशी कुठे गेले होते खानदादा? परत चालू केले मी. मगाशी कुठे गेले होते? Thank you thank you लाईकसाठी. हॉस्पिटलमध्ये आहे अक्षय, ॲडमिट आहे, आवाज ऑफिस केला. अच्छा अच्छा, हो का? बरं बरं. लाईव्ह का बरं बंद केली? ते पोरं रडत होते ना, त्याच्यामुळे केली होती. आताच बंद केली होती लाईव्ह, परत स्टार्ट केली. काय झालं त्या अक्षय दादांना? छान चालली होती दीदी लाईव्ह, का बंद केली? पोरं ते माझी बहीण आहे, तिच्या मागं लागले होते पोरं, म्हणून बंद केली होती. नव्हती बंद करायची, चांगले व्ह्यूज होते. हो, येतील येतील व्ह्यूज आहेत आहेत. हम्म, आपका निकिता दीदी दिखाय दिखाते दिखाते. अरे यार. हम्म, दीदी मी आहे ओके. हो चालेल चालेल दादा. हम्म, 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 हम्म. कमेंट करा.
राजश्रीताई हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. वा राजश्रीताई वाघमोडे, बरोबर ना? लिया हमने आपका पूरा नाम. क्या बनाया था राजश्री ताई आज खाने में? खाना क्या बनाया था दीदी आपने आज? लाईक करो सब, लाईक करा सर्व लाईव्हला. राजश्री ताई मी मराठी आहे. बापरे राजश्री ताई, तुम्ही मगाशी हिंदी बोलत होते माझ्यासोबत, माहिती आहे का? तुम्ही काय बोलले, मेरा पुरा नाम ले लो. मी माहिती आहे कोणाची कमेंट विसरत नसते. तुम्ही मगाशी हिंदी बोलले ताई माझ्यासोबत. आप कहाँ से है? होती शिक्षणाची धुडी, मन लावून शिकू तुम्ही, नाही चुकला शाळेत जाया भारताचा घटनाकार होता माझा भीमराया. कैसा लगा? सॉरी माझ्या कर्वे मंडोली म्हणजे लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक लाईक सर्वांनी लाईव्हला. आणि नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. प्रकाश दादा जय भीम, जय भीम. मस्करी केली, मस्करी मस्करी केली राजश्री ताई, हो का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही ताई. तुम्ही सध्या काय करता ताई? राजश्री ताई, मी सध्या मी सध्या भाजी बनवते, वांग्याची भाजी. आँखों की गुस्ताखियाँ, जेवण झालं का सर्वांचं? तुम्ही कुठे राहता? मी मुंबईला राहते ताई.
थांबा, फक्त मोबाईल ठेवायची व्यवस्था करते. काय रे बाळा?
झाला ते.
हे बंद नाही, बस करतेच आता, करते.
नाही, ते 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 ते.
हा, तेच तेच करते आता. मुंबईमध्ये मी मुंबईमध्ये मी आशा वर्करचा जॉब करते.
मम्मी, मी पण बघू काय खुशू हा.
काय बघतो?
ते व्हिडिओ.
हे व्हिडिओ काय?
हा.
बघ की, बघ ना, दिसतोस का तू? होय हो, तुला दातही नाही येत रे.
मम्मी, मी अटकला.
ओ बा, अटकला. पाणी पाणी पी, पाणी. थांब, मी पाणी देते तुला प्यायला.
डोकं द्या.
नको देते. हं, धर. पाणी पी. पाणी पिलं ना की दातातलं निघून जातं.
निघते.
हां,
निघला निघला.
निघालं ना? पाणी पिऊन घेते. काय सांगू मैना बाई.
कसं फ्रेंच फ्राईज करायचं?
हं?
फ्रेंच फ्राईज करायचं.
किती वेळ ड्युटी करता?
हा, फ्रेंच फ्राईज करायचं.
काय काय काय?
फ्रेंच फ्राईज करायचं.
फॅन्स फॅन्स
फ्रेंच फ्राईज
म्हणजे दहा ते दोन.
म्हणजे आम्ही आम्ही फ्रेंच फ्राईज खातो, मग बनवतो.
हम्म.
हा हा.
फ्रेंच फ्राय. ते चेअर नाही तिकडं, तू पडशील त्याच्यावरून बाबू, तू पडशील ना.
नाही ना.
रेवांश, तू ऐकतच नाही, माहिती आहे का?
ऐक ऐक दे.
नाही ऐकत. ऐकतो ना, गुड बॉय आहे ना तू तर.
हा.
हम्म. बाबू बाबू, चटका लागेल, चटका लागल बाळा.
ते
खान बाळा, कसं होते बघ, कसं होते.
कसं होते ते? कसं चांगलं.
तू चेअर घेऊन तिकडे जा बाळा, अंगावर उडल ना. रेवान, चटका लागतो ह्याचा, माहितीये? जेवण झाले का खान दादा? किती पगार मिळतो? पगार सांगत असतात का कुठं सचिन दादा? तुम्ही कुठे काम करता? तुम्हाला किती पगार आहे सांगा आता मला. नाचू किती, नाचू किती शंभर.
माझी माझी बॉटल माझी बॉटल.
मला कामच नाहीये, बघता का मुंबईत? तुमच्या तिकडे सुद्धा मिळू शकते, तुम्ही जिथं कुठं राहता तिथं. Thank you Khan दादा सपोर्ट कमेंटसाठी. तेच फ्रेंच फ्राय म्हणते. हो राजश्री ताई, माहिती आहे मला. अहो इथं भीती वाटते ना गॅसच्या जवळ पोरांचं. ताई good good India army Maharashtra जय हिंद. जय हिंद दादा, जय हिंद. हो सांगा ना, हो सांगा ना, दिसला का? बोला भीम जयंती सणा. हो सांगा ना, दिसला का? कुठून आहात? मी मुंबईमधून आहे. रा अरे रावसाहेब दादा मुंबईमधून आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? लाईव्ह कुठून बघताय रावसाहेब दादा? तुमचं शिक्षण किती झालं आहे? माझं शिक्षण का हो ताई? तुमचं शिक्षण किती झालं? माझं पण सांगते मी. तुमचं सांगा किती झालं? आम्ही सांगलीहून आहे. हो का रावसाहेब दादा, thank you. जेवण झाले का तुमचे? काय फेकलंस?
हे
काय फेकलं बा? अच्छा, चॉकलेटचं.
हो.
चॉकलेट नाही खायचं रेवांश. हो का? विक्सची गोली. शरद दादा जय भीम. बाळू दादा दादा हाय. शरद दादा जेवण झाले का? जय भीम शरद दादा. नाही ना ताई, आलोय गणपती बघायला सांगलीला. हो का, बरं बरं. जेवण काय हे बनवणं चालू आहे शरद दादा. जेवण नाही झालं, जेवण बाकी आहे. बनवणं चालू आहे पण.
सांग सांग बोला ना. ताई तुला बोलले की मन रमत, राजश्री ताई म्हणतायत. हो का? बरं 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 ताई. पाऊस पडेल का? आता जेवण काय बनवत आहे? वांग्याची भाजी बनवते दादा मी. वांग्याची भाजी. या जेवायला सर्वांनी. माझं शिक्षण बारावी झाले. माझं पण बारावी झालं ताई. राजश्री ताई, तुम्ही काय करता? म्हणजे असं जॉब करता, हाऊस वाईफ आहे, काय आहे म्हणजे नाही का? राग नका येऊ, म्हणजे चांगलं विचारते मी. असं म्हणजे काय करता, म्हणजे लग्न झालं काय असं? कुठून आहे पण तुम्ही? दीपक पवार, हाय दीपक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दीपक पवार दादा कुठून आहे?
आपण जर
हम्म.
पन्नास जणांचा बाउंड्री गणपती बसवतो तर तेवढी गणपती आणि त्यांनी पहिला गणपती पुण्यामध्ये तुळशीची बारामध्ये म्हणजे नंतर जे राहत होते ना लोखंडे ते तिथं राहत होते, तर तिथं त्यांनी पहिला गणपती सार्वजनिक गणपती
नामदेव दादा हाय. योगेश दादा जय भीम.
सार्वजनिक गणपती सार्वजनिक गणपती म्हणजे जे रस्त्यावर नाही का ते मंडप वगैरे टाकतात त्यांना सार्वजनिक म्हणतात.
welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये योगेश दादा. योगेश दादा कुठून आहे?
आणि जे घरात बसतात ते घरगुती गणपती म्हणतात. आणि हे सार्वजनिक गणपती. सार्वजनिक म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग. त्यांनी ते तिथं बसवलं म्हणून मग काय झालं,
काय बनवता जेवण करायला?
त्या देवीच्या
वांग्याची भाजी, वरण, बाटी.
नंतर घरातल्या घरातला एक त्या घरातला एक असं करत करत त्यांनी प्रत्येक ठिकाणी गणपती बसवला. प्रत्येक ठिकाणी ते सार्वजनिक बसवलं. ती सार्वजनिक करता करता मग ते
रामकिशन दादा जय भीम. योगेश दादा पुणे, thank you सांगितल्याबद्दल योगेश दादा. जय भीम, जय भीम
फोन केला का?
रामकिशन दादा.